नमस्कार मित्रांनो, तुरीचे पीक सध्या फुलोरा अवस्थेत असून फुलोरा अवस्थेमध्ये कोणती फवारणी घ्यावी यात संभ्रम निर्माण होतो. तर फुलोरा अवस्थेमध्ये फुलांची संख्या जास्तीत जास्त व्हावी, तसेच फुलांचे शेंगांमध्ये रूपांतरण व्हावे व शेंगांची जास्तीत जास्त संख्या व्हावी यासाठी फवारणीचे नियोजन करत असताना आपल्याला त्यामध्ये फॅन्टॅक प्लस पंधरा मिली पंधरा लिटर पाण्यासाठी, तसेच अळीचे नियंत्रण करण्यासाठी आपल्याला कीटकनाशक म्हणून मार्शल प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी पस्तीस मिली व त्यातच चमत्कारची फवारणी घ्यावी. चमत्कारचे प्रमाण प्रतिपंप वीस मिली घ्यावे. चमत्कारमुळे फुटव्यांची संख्या वाढून आपल्याला शेंगांची संख्या तसेच साईज चांगली मिळते व दाणे भरण्यास मदत होते. धन्यवाद.